हे बघा, ग्राहक केंद्रावरती आणि बँकेत तुम्हाला गर्दी दिसत असेल. आता ही गर्दी का आहे? कारण मे महिन्याचे पंधराशे रुपये आलेले आहेत बहिणींच्या खात्यात. मे महिन्याचे पंधराशे रुपये येता जाता जून महिन्याचे देखील पैसे येणे सुरू झाले. जून महिन्याचे दहा हजार रुपये येणे सुरू झाले. आता तुम्ही म्हणाल की दहा हजार रुपये कसे? व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व काही सांगतो. हे बघा बहिणींनो, जून महिन्याचे तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे, पंधराशे रुपये. आणि आपण सर्व जेव्हापासून योजना सुरू झालेली आहे तेव्हापासून जरी हप्ता पकडले तर आतापर्यंत तुम्हाला दहा हजारच्या वरती पैसे मिळून गेलेले आहेत. तर दहा हजार रुपये नाही, दहा हजार रुपये नाही तर दहा हजार रुपयाच्या वरती पैसे मिळून गेले आहेत. तुम्हाला जवळपास सोळा हजार पाचशे रुपये आतापर्यंत मिळून गेलेले आहेत बहिणींनो, सोळा हजार पाचशे रुपये सर्व लाडक्या बहिणींना. आणि जून महिन्याचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे, हे बघा पंधराशे रुपयाचा जो काही हप्ता आहे तो आता काही दिवसात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अचानकपणे काही दिवसात तुमच्या खात्यात अजून पंधराशे रुपये येणार आहेत. मे महिन्याचे तर पंधराशे रुपये आले, त्यानंतर लगेच अजून पुन्हा तुम्हाला पंधराशे रुपये जून महिन्याचे मिळणार आहेत बहिणींनो. त्यासाठी थोडा अजून टाईम लागेल, परंतु पैसे तुमच्या खात्यात याच महिन्यात जमा होतील.